आज झालं काय तुम्हाला सांगते, खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आज. गडबड तर इतकी. सकाळ सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. मी भक्ती अगदी मनापासून माझ्या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या ताईदादांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचं फुल डे डेली रुटीन टाकणार आहे मी. तर सकाळी लवकर उठण्यापासून समर्थाचं सगळं आवरायचं, त्याचं टिफिन, खूप गडबड झाली आज माझ्याकडून, तुम्हाला सांगतेच पुढे.
दररोज सकाळी आहोनला लवकर गावाकडे जायचं असतं, त्यासाठी मला घाई गडबडीत नाश्ता बनवून द्यावा लागतो. तर नाश्त्यामध्ये मी मस्त असं सुशीला बनवते बरं का. तर जिरे, मोहरी, कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो सुद्धा टाकलेला आहे आणि थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवते आज, कारण आंबट तिखट गोड असं चव पाहिजे आहे. तर भिजून घेतलेले चुरमुरे, तर हे मी प्रसादाचे चुरमुरे असतात ना तसे वापरले. कोल्हापुरी मेवा वापरायचा नाही, त्याचा सुशीला अजिबात चांगला बनत नाही बरं का. आणि याच्यामध्ये मी चिंच आणि गूळ भिजवलेलं थोडंसं पाणी टाकले, कारण त्या पद्धतीनं साऊथ इंडियन पद्धतीनं बनवले थोडंसं, आणि मला सुद्धा असं आवडतं.
मस्त अशी भेंडी बनवलेली डब्याला, चपात्या, आता बनवते भाकरी. गुड मॉर्निंग, चाललंय आज आहे गुड मॉर्निंग. तर नाश्ता चाललोय भेंडी आणि चपातीचा. छान झाले भेंडी पिलू, टोमॅटो टाकून मस्त अशी बनवलेली. आणि आज आहे समर्थचा ऑलिम्पियाडचा सेकंड राऊंडचा पेपर. छान अभ्यास ही कर, पेपर सोडव, अभ्यास झालेला आहे. काय म्हणते मी, हां ह्यावेळेस पण सिलेक्ट झालं पाहिजे. हां, बेस्ट ऑफ लक. पोटाच्या मागं लागलेत. मस्त असा तूप टाकून रवा भाजून घेतलेला आहे, छान खमंग वास येईपर्यंत. लाडोलीला दीड चमचा साखर आणि दूध. तर मस्त असा दुधातला बनवत आहे. तर हा शिरा चपातीसोबत खायला पण खूप छान टेस्टी लागतो, जास्त गोड नाही करायचा. लाडू शिरा खा, मस्त असा दूध दुधातला छान मुलांसाठी बनवलाय. आणि लहानपणापासूनच मुलांना हातानं खायची बऱ्यापैकी सवय लावायची. तर आता लाडू तीन वर्षाचा होत आलाय, तर जवळजवळ दोन वर्ष एक वर्ष झालं तो हातानं जेवण करतोय. हे बघा, आईसोबत जेवतो, पप्पासोबत, आत्या, दादा आणि एकटा सुद्धा जेवतो. कसं झालं बाळा, छान आहे, आवडलं का?
छान अशी मी देवपूजा करून घेतली. आता सध्या उन्हाळा असल्यामुळं फुलं कसलेच मिळत नाही आहेत, बिनफुलाचीच पूजा चालू आहे. तर चला तुम्हाला दाखव. अशी आहे आपली आजची देवपूजा आणि छोटीशी रांगोळी कशी वाटली सांगा. आज झालं काय तुम्हाला सांगते, खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आज, गडबड तर इतकी. सकाळी मी भेंडीची भाजी आणि चपाती बनवली, टिफिन भरला आणि इथं किचन वट्ट्यावरच ठेवला आणि त्याचं सॅलड भरलं, पाण्याची बॉटल भरली, बॅगेतसुद्धा टाकलं. आणि काय झालं, मी चपात्या करून लगेच भाकरी करत होते आणि भाकरी करतानाच ते काय करते म्हणून बघायला मध्ये गेले तर तो गाडी खेळत होता. त्याला एक रपाटा दिला आणि पटकन सॉक्स घाल, आठ वाजून दहा मिनिट झालेत असं तिला सांगितलं. आणि त्याला जेवायला सुद्धा दिलं होतं, तो जेवला पण नाही, आवरला पण नाही, म्हणून मी त्याला एक रपाटा हाणला आणि मग तो घाईघाईत गेला बाहेर. पांढरे सॉक्स घातला, हाऊस ड्रेस आणि शूज घातला युनिफॉर्मवरले ब्लॅक. स्टॉपला गेला आणि तिथं गेल्यावर त्याच्या लक्षात आले, तिथून पळत आलाय. मी पण होती तो जाताना, पण मी वर बघितलं, पायाकडे त्याच्या बघितलंच नाही. तिथून रडत आला, चेंज केला बूट, व्हाईट शूज घातला हाऊस ड्रेसवरले, आयडेंटिटी राहिली होती ते मी काढून दिले. तो गेला, खिडकीतून बघितलं तो गेला. येऊन किचन वाट्यावर बघतो तर टिफिन. अरे देवा म्हणलं आता काय खरं नाही, आता काय करू काय कळेना. मग खाली आमचे घरमालक आहेत, त्यांना कॉल केला, तुम्ही तिथूनच जाताय का? तर ते म्हणले नाही, एक किलोमीटर अलीकडून मी वळतो. मग आता काय करायचं? परत मग त्याच्या क्लास टीचर मॅमला फोन केला आणि असं असं समोर त्याचा टिफिन हे झाला आहे. तर त्या खूप चांगल्या आहेत, त्या म्हणल्या की तुम्ही पाच मिनिट लवकर केला असता मी माझ्या घरचा डबा आणला असता, मी घरातून बाहेर पडल्या खूप पुढे आले. त्यांना म्हणलं आता दुकान आहे का तिथं? पहिले एक दुकान होतं, तर त्या म्हणलं दुकान नाही पण मेसमध्ये जेवायला भेटते. त्यांना म्हणलं त्याला जेवायला टिफिन आणून द्या किंवा त्याला तिथं पाठवा, मी तुम्हाला फोनपे करते. त्या मॅडम खूप चांगल्या आहेत, सकाळपासून दोन तीन वेळा फोन आला त्यांचा. जेवणाच्या वेळेसला सुद्धा समर्थाला फोन करून दिला आणि तुम्ही बोला, तो नको म्हणतोय, फ्रेंडसोबत जेवतो म्हणत होता आणि मीही माझाही थोडासा डबा देईन. पण मी त्याला फोन द्या म्हटलं. मग ते त्याच्यासोबत बोलत त्याला म्हणलं की माझ्या जावेचाच मुलगा आहे तिथं आम्ही, तुम्ही दोघंजण जावा म्हणलं, आमायचा पण डबा घेऊन जावा आणि तिथं जाऊन दोघं डबा पण खावा आणि ते पण जेवण करा. मग तो मेसमध्ये जाऊन जेवण केला. तर आल्यावर कळेल की ते जेवायला काय होतं, त्याला आवडलं का. आल्यावर आता किती इमोशनल होईल तुम्हाला दाखवते मी. माझीच चूक आहे आज. आज झालेली गडबड मी आहोला सांगितली नाही अजून, तर आता ते संध्याकाळी घरी आले ना मग सांगेन सविस्तर आणि सविस्तर ओरडा खाईन, तुम्हाला सांगेन काय झालंय ते. समर्थ आला, बघू त्याची रिॲक्शन काय आहे. आज मम्मीने गडबड केली ना?
सॉरी, चूक कुणाची होती?
तुझी.
पण तू डबल घरी आला होता की बाळा. डबल घरी आल्यावर तुझ्या पण आणि माझ्या पण लक्षात, तुला बॅग असं हलकी नाही वाटली का? पाण्याची बॉटल आणि सॅलड असल्यामुळे तुला हलकी नाही वाटली, पण तुला कळायला पाहिजे होतं टिफिन आज हलकी कशी वाटते. आणि ना घरातून बाहेरपर्यंत रोज मी बॅग आणते, आज मी बॅग पण आणली नाही. कसं योगा योगा आहे. जेवायला काय होतं? हां, रात्री मी काय बनवली ती भाजी?
एक बस पकड जेवली नव्हतो का आपण भाकरी सोबत?
हरभऱ्याची गरगटे शेवगे शेंग. हां, छान होतं ना जेवण? पोट भरलं का? का बरं? पेपर झाला नाही ऑलिम्पियाडचा?
हम्म.
कधी आहे मग आता?
काय माहित.
होय, बरं चला. मॅमला फोन केला, मॅम म्हणल्या पाच मिनिट लवकर करा का नाही, मी समूनला आणलं होतं डबा. लय लाड करते रे मॅम तुझा.
हम्म?
मॅम लय लाड करते.
काय नाही, आधी कपड्यांनी सांगितलं.
करमत नाही चिटकुलेशिवाय ना. आले आले विचारते कुठे चिटकुलं, चिटकुलं झोपलंय. चल शिरा केलाय छान, दूध तुपातला शिरा केलाय दुधातला. चल चला फ्रेश व्हा. काय झालंय लाडूले माझ्या? लाडूले पेडूले. ह्या वर्षी मी एकदा सुद्धा गाजराचा हलवा बनवला नाही. तर गाजरं आहेत फ्रीजमध्ये शिल्लक, तर म्हणलं चला छान असा आज गाजराचा हलवा बनवूया. आणि जास्त गोड नाही बनवणार, तर जितकं गाजरं गोड असतात थोडंफार साखर किंवा गूळ टाकून बनवणार आहे. लाडू झोपलाय, समर्थ आहे बाहेर. हे धुवून घेतले गाजरं, लगेच खिसून घेते. लाडू ले ए दादू, बाळ उठलं वाटतं. मी गाजरं खिसत होते, पण काय झालं, लागलं का? मग कसं पळतोय? आईच्या मध्ये मध्ये करायचंच असतंय आमच्याकडे, हे फिक्स आहे. हे बघा, हे बघा माझी लेक, मोठी लेक माझी कशी करते मधी मधी. बारकी झोपली नाही तर ती तर काय मग खरं नाही. आईच्या मध्ये मध्ये करायचंच असते ना. राहू दे, ठेव लागतंय.
नाही लागता.
अरे हो की ही आहे ना, हे लागतं आणि त्याला रक्त निघते, नख जाते सोबत. सोड बर, एक्झाम जवळ आले काय तर आगाव करून ठेवू नको. तर मस्त असं आता बघा इथं थोडंसं तूप टाकून मी याला भाजून घेते. असं गोडसर वास यायला लागलाय. गूळ टाकलेला आहे मी. तर आता थोडंसं खालीवरी करून घेऊया. शिजल इतकं दूध. आता हे पूर्ण दूध आटेपर्यंत ह्याला छान शिजवून घ्यायचं, तोपर्यंत गूळ पण एकजीव होणार. जेवायला घेतले आता भाकरी, मटकी, भेंडी, ताक. चलो अगोदर देवाला नैवेद्य, त्याच्यानंतरच टेस्ट. अगोदर देवाला नैवेद्य दाखवला, आता आपण टेस्ट करूया कसं झालंय बघूया. गुळातला गाजराचा हलवा खूप भारी टेस्ट झाली, आवडलं मला. जास्त गोड नाही, जास्त सपक नाही. तुम्हाला सांगते याच्यात मी वेगळं काय टाकलंय. तूप बनवल्यानंतर जी बेरी राहते ना खाली चोथा, तो ह्यामध्ये मी मिक्स केलाय, कारण त्याच्यामध्ये भरपूर तूप होतं, त्यामुळं ना टेस्ट खूप भारी लागले. तुम्ही पण ट्राय करून बघा एकदा. आणि इकडं आरती आण दोन्ही पण. आरती आण, तेल आणि काडीपेटी नाही घ्यायची. ट्युशनवरून आली, आहुनला आले आले जेवायला लागते म्हणून लागले स्वयंपाकाला. झाडू मारला, घर स्वच्छ करून घेतला अगोदर. लागले मूग आणि मटकी आहे, याची रस्सा भाजी बनवणार आहे, कारण की भेंडी आहे, गाजरचा हलवा आहे, दुधातला शिरा आहे.
हा.
समर्थ करतोय दिवा अगरबत्ती. लाडोलीचं चाललंय काय तर आत. इकडे दे, याची वात चेंज करावं लागते.
आता राहू दे.
आज भागते, उद्या करूया. पळी कुठे बाळा तिथली मला? पळी पळी आहे ना.
ते उलट नाही मूर्खा, आता तुला पळी पण कळना का? खाली खाली अवघड आहे इंग्लिश स्कूलच्या लेकरांचं. भाजी घ्यायची पळी. मस्त असं हिरवे कांद्याची पात, टोमॅटो, कांदा, जिरे, मूग आणि मटकी मोड आलेली, तिखट, हळद आणि शेंगदाण्याचं कूट. अगदी पाच मिनिटात तयार होते भाजी, कारण ती भिजल्यामुळं ना मूग मटकी हलकं झालेलं असते, लवकर शिजतं. बाळ चिटिंग करते का?
हा, ह्यानं स्वतःच बनवलं आणि माझं
बाळा चिटिंग का बरं करतो रे बाळा?
हा?
चिटिंग का बरं करतोय?
वाजवू का?
तो फेकलं बघ आगावपणा.
लगेच मी तीळ लावून बाजरीच्या भाकरी बनवल्या, कारण आहोंला बाजरीची भाकर आवडते आणि ते म्हणजे तीळ लावून आवडते. तर अगदी दोन तीनच भाकरी केल्या पोरांचं तर.
झालं माझा, मी भांडे घासत होते, पप्पाच्या गाडीचा आवाज आला, असं पळाले ना खाली. काय करतो
पप्पा
पप्पाला भाऊ करतो? चुप चुप, पप्पा आला का भाऊ करा.
पळाले पप्पा, काय पप्पा?
<laughs> पप्पानच तुला भेटवला, दम बी पडला नाही, लगेच बघितल्या बाहेर येऊन. सांगितलं होतं पप्पाला वडापाव गरम गरम. लाडू, ए लाडू ले आहो चटणी. लाडूला ही बिन चटणीची आहेत का? तीळ पण आहेत ह्या चटणीत. ए लाडू प्लेट घे बाय सोने, धर, गरम गरम छान आहे. प्लेट आणि प्लेट प्लेट द्यावं त्यातलं. समोर हिच तिखटवाला देऊ ना तुला. मस्त आहे बघा.
वडापाव गोटम गोटम.
हा तरी छान आहे, गरम गरम छान लागते.
जास्त तिखट आहे ना?
हा, मिरची खा ना मग.
दीदी.
नको नको, स्कूलला जायचं उद्या. पोट बिघडते. कसं आहे लाडू? मस्त आहे. प्लेट घ्या की प्लेट.
सौराचं.
कडकवाली भाकर देऊ ना? हसू येते अजून. संध्याकाळचं जेवण.